नायजेरियन रहिवाशी असलेल्या आरोपीला उल्हासनगर क्राईम ब्रांचनं बेड्या ठोकल्यात. या आरोपीला पुण्यातून अटक केली असून त्याच्याकडून ऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गुन्ह्याचा तांत्रिक तपास करून पोलिसांनी आरोपीला अटक केली. अलेक्झांडर विलियम्स इफान्सी असं अटक करण्यात आलेल्या नायजेरियन आरोपीचं नाव आहे. अलेक्झांडर पुण्याच्या वडाचीवाडी या ठिकाणी वास्तव्याला होता. त्याच्या विरोधात बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल होता. या प्रकरणी उल्हासनगर क्राईम ब्रांचचे चंद्रकांत पाटील आणि सतीश सपकाळे यांनी तांत्रिक तपास करून त्याला अटक केली आहे. त्याच्याकडून लॅपटॉप, दोन मोबाईल, तीन एटीएम कार्ड जप्त करण्यात आले.